संघर्षातून होईल प्रगती, लाभासह खर्चाची स्थिती. राहों में मुश्किल होगी हजार, तुम दो कदम बढ़ाओ तो सही. हो जाएगा हर सपना साकार, तुम चलो तो सही, तुम चलो तो सही. मुश्किल है पर इतना भी नहीं कि तू कर ना सके, दूर है मंजिल लेकिन इतनी भी नहीं कि तू पा ना सके. तुम चलो तो सही, तुम चलो तो सही. सिंह रास, संकट हा तुमच्या आयुष्यातील अगदी सहज भाग असतो, कारण राजा हा सतत संकटांनी घेरलेला असतो. त्या संकटातून मार्ग काढत तुम्ही स्वतः पुढे जातात आणि आपल्यासोबत असणाऱ्या लोकांची काळजी देखील घेतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात सिंह राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ व करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला नक्की विसरू नका. याशिवाय अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्या वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न अवश्य लिहावा. रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणजे सर्व तपशील आणि आपला प्रश्न नक्की कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणात मागणी होते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी प्रत्येकजण उत्सुक असतो. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करत असतो. त्यानुसार आजच्या भागात सर्वप्रथम सिंह राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. राजा लोकांची राशी म्हणून सिंह राशी ओळखल्या जाते, कारण या राशीचं प्रतीक असलेला सिंह हा जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो. तसंच सिंह राशीचे स्वामी रविदेवांना देखील ग्रहांचा राजा म्हटलं जातं. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांमध्ये सिंह आणि रवी या दोघांचे गुण प्रामुख्याने दिसून येतात. रविदेवांच्या प्रभावामुळे या जातकाचा स्वभाव आत्मनिर्भर, निडर, उदार व स्वाभिमानी असतो. हे लोक धाडसी व धैर्यशील असतात. रवी ग्रह आत्मशक्ती आणि आत्मविश्वास याचा कारक असल्यामुळे सिंह जातकांमध्ये कधीही आत्मविश्वासाची कमी सहसा बघायला मिळत नाही. जीवनातील कठीणातल्या कठीण प्रसंगांना हे लोक अत्यंत धैर्याने तोंड देतात. आलेल्या परिस्थितीचा सक्षमपणे सामना करतात. बुद्धी आणि पराक्रमाच्या जोरावर उन्नती साध्य करतात. राजासारखं त्यांना आवडतं. सामाजिक मानसन्मान, प्रतिष्ठा त्यांना प्रिय असते. ती मिळवण्यासाठी ते यशस्वी देखील होतात.
शत्रू असो वा विरोधी यांच्यापासून सदैव दोन हात लांबच असतात. आपल्या या सर्व गुणवैशिष्ट्यांमुळे सिंह रास ही नेतृत्व करणाऱ्या लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. त्यामुळे दुसऱ्यांचं वर्चस्व या लोकांना कधीच सहन होत नाही. दोन हजार पंचवीस या नववर्षात सिंह राशीसाठी काही घटना या नक्कीच घडतील. त्यामध्ये सर्वप्रथम सांगायचं झाल्यास एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील. तेथून तुमच्यासाठी शनिदेवांची ढैया सुरू होईल. त्यामुळे अडथळे, अडचणी, संघर्षाचा एक नवीन अध्याय तुमच्यासाठी सुरू होईल. त्यानुसार तुम्हाला वाटचाल करायची आहे. दुसरी महत्त्वाची घटना ही अत्यंत सकारात्मक असेल, ती म्हणजे चौदा मे रोजी गुरुदेव राशी परिवर्तन करून तुमच्या लाभस्थानात प्रवेश करतील. ज्योतिष नियमानुसार अकरावा गुरु हा अत्यंत लाभदायक मानला जातो. त्यामुळे तेथून तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण होतील. शैक्षणिक यश मिळेल, कौटुंबिक यश मिळेल, तुमच्या परिश्रमाची दिशा सकारात्मक होईल. ही बाब तुमच्यासाठी शुभदायक राहील. यानंतर तिसरी महत्त्वाची घटना म्हणजे अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव पुन्हा राशी परिवर्तन करून कर्क राशीत प्रवेश करतील, ज्यामुळे तुमच्यासाठी वास्तूचे शुभयोग निर्माण होतील. नैक नोकरीत स्थैर्य लाभेल आणि अचानक धनलाभाचे योग देखील निर्माण होतील. त्यानंतर चौथी महत्त्वाची घटना जी या नववर्षात नक्कीच घडणार आहे ती म्हणजे अठरा मे रोजी घडणार आहे. त्या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करून सप्तम स्थानात प्रवेश करेल, तर केतू ग्रह तुमच्या राशीत प्रवेश करेल. इथे दोन परस्पर विरुद्ध प्रभाव पडतील. एक तर तुमच्या जोडीदाराच्या स्वभावात अग्रेसिव्हनेस वाढेल आणि इथे एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की तुमच्या पत्रिकेतील किंवा तुमच्या राशीच्या योगामुळे जोडीदाराचा इगो वाढणार आहे. त्यामुळे ती त्याची चूक नाही हे सर्वप्रथम लक्षात घ्या. तेव्हा तुमच्या राशीत केतू ग्रह आलेला असेल. परिणामी अनेक वेळा गिव्हअप करण्याची प्रवृत्ती निर्माण होईल की हे सोडून द्यावं, किंवा एखाद्या विषयात तुम्ही खूप जास्त इन्व्हॉल्व्ह व्हाल, मात्र समोरून योग्य प्रतिसाद नाही मिळाला तर तुम्हाला प्रचंड नैराश्य येईल. त्यामुळे एक परस्पर विरुद्ध प्रभाव होईल. एकंदरीत दोन हजार पंचवीस या नववर्षाचा विचार केला असता या चार घटना नक्कीच घडणार आहे असं आपण म्हणू शकतो. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव आहेत, त्यामुळे त्यांची स्थिती तुमच्यासाठी नेहमी महत्त्वाची ठरते. तसंच तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असलेल्या मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते. मंगळ ग्रह एका राशीत सामान्यपणे दीड महिना विराजमान असतो, मात्र या नववर्षात त्याच्या वाटचालीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे.
सुरुवातीला तो तुमच्या व्ययस्थानात आहे, त्यानंतर फेब्रुवारी मार्चमध्ये वक्री होऊन लाभस्थानात जाईल, त्यानंतर मार्गी होऊन पुन्हा तुमच्या व्ययस्थानात येईल. त्याच्या या प्रवासाचा तुमच्यावर थेट प्रभाव पडणार आहे. एखादा ग्रह जेव्हा वक्री होऊन मागे जातो, त्यानंतर पुन्हा मार्गी होतो, पुन्हा वक्री होऊन मागे जातो किंवा अतिचार गतीने प्रवास करतो, म्हणजे स्लो मुव्हिंग प्लॅनेट या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्याचा थेट प्रभाव पडत असतो. त्यानुसार मंगळ ग्रहाच्या या सो स्लो मुव्हमेंटचा तुमच्या व्यक्तिमत्वावर दीर्घ प्रभाव होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहाच्याच अखत्यारीत येतं, त्यामुळे या वर्षात मंगळ ग्रह तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. किंबहुना आपण ज्योतिषशास्त्रातील कोणत्याही विषयाचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा पत्रिकेतील बारा स्थानं, बारा राशी, नऊ ग्रह या सर्वांचा थेट आपल्यावर प्रभाव होतो. त्यानुसार या नववर्षाचा विचार केला असता तुमच्यासाठी अचानक धनलाभाच्या संधी, कौटुंबिक धनलाभाच्या संधी निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण तुमच्या अष्टम स्थानात राजयोग घडून येणार आहे. गुरुदेव देखील तुम्हाला धनलाभ देणार आहे, कारण ते मे ते ऑक्टोबर या मधल्या काळात तुमच्या लाभस्थानात असतील. तेथून ते तुम्हाला अत्यंत सुखद प्रभाव देतील. मंगळ ग्रह देखील तुमचं करिअर, तुमचा संघर्ष, तुमचे परिश्रम, तुमचा धर्म या सर्व दृष्टीने फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात तुमच्यासाठी सकारात्मक स्थिती निर्माण करेल. एकंदरीत कौटुंबिक दृष्टीने, धनाच्या दृष्टीने हे नववर्ष सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो आणि म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम, परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या नववर्षातील काही कालखंड हा परिश्रमाचा तर काही कालखंड हा नैराश्याचा राहील असं आपण म्हणू शकतो. थोडक्यात या नववर्षात तुम्हाला परिश्रमाच्या दृष्टीने परस्पर विरुद्ध प्रभाव होणार आहेत. होतं काय की आमच्या जातक येतात, ते आम्हाला विचारतात कालखंड माझ्यासाठी कसा, चांगला की वाईट? मला सांगा, तुम्ही देखील असाच प्रश्न विचारतात की नाही? तुम्ही हो किंवा नाही ते कमेंटमध्ये लिहू शकतात. परंतु खरं सांगायचं तर कोणताही काळ पूर्णतः चांगला किंवा पूर्णतः वाईट कधीच नसतो. तो विशिष्ट दृष्टीने सकारात्मक आणि विशिष्ट दृष्टीने नकारात्मक असतो. त्यानुसार विचार केला असता सिंह राशीचे जातक या वर्षातील पहिले सहा महिने खूप सकारात्मक परिश्रम करतील. मध्ये दोन महिने थोडं नैराश्य येईल, पुन्हा एकदा नवीन जोमाने कामाला लागाल, अशी तुमची दिशा राहील. या सर्व बाबी प्रामुख्याने लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हे नववर्ष लाभदायक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्यामुळे जे जातक वास्तू किंवा वाहनाचं स्वप्न पाहत आहेत, त्या दृष्टीने त्यांचं काही नियोजन सुरू असेल, त्यांनी या काळात विशेष प्रयत्न करायला हवे.
याशिवाय घरातील सुखशांतीचं वातावरण टिकून राहील, जे अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. मात्र या सम सकारात्मक बाबीत तुमचा मुक्काम घरापेक्षा जास्त बाहेर राहील. तुम्हाला सातत्याने प्रवास करावा लागेल, त्यात दगदग होईल, हे देखील तितकंच खरं आहे. म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या जातकांसाठी नववर्ष अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. म्हणजे या काळात तुमची शैक्षणिक प्रगती घडून येणार आहे. महत्त्वाची बाब सांगायची तर या काळात उच्च शिक्षणावर जेवढा खर्च कराल तेवढा तो तुम्हाला लाभदायक राहील. तसंच माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षणात देखील यश प्राप्त होणार आहे. परंतु उच्च शिक्षणासाठी किंवा नाविन्यपूर्ण कोर्सेस, थोडे महाग वाटणारे कोर्सेस जर तुम्ही या काळात केले तर ते तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक लाभ देतील, विवाहाचे शुभ योग देतील. या नववर्षात तुमच्यासाठी आहे. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. थोडक्यात अनेक दृष्टीने तुमच्यासाठी सकारात्मक काळ निर्माण झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता आपल्या आरोग्याची थोडी काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. विशेषतः बीपीचा त्रास होऊ शकतो. तणाव येणं, खूप जास्त तणाव येणं असा देखील एक विभाग दिसतो. एक बाब लक्षात घ्या की चिंता केल्याने, काळजी केल्याने जगातील एकही प्रश्न सुटत नाही. ज्या गोष्टी घडणार आहेत त्या घडणारच आहेत. त्यांना सामोरे कसं जायचं, त्यांना कसं सोडवायचं या दृष्टीने नियोजन करा. शांतपणे धैर्याने नियोजन करा, ते तुमच्या आरोग्यासाठी सकारात्मक राहील. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या नववर्षातील पहिले पाच महिने परिश्रम परिश्रमातून यशप्राप्तीचे राहतील असं आपण म्हणू शकतो. तसंच त्यानंतरचे आठ महिने अडथळे अडथळ्यातून यशप्राप्तीचे असतील. म्हणजे होतं काय की तुम्ही एखादं कार्य हातीत घेता, तुम्हाला उत्साह असतो की कार्य छान आहे, परंतु कोणीतरी त्या कामावर सहज टीका करतं, ज्यामुळे तुम्ही विचलित होतात. नंतर तुमच्या लक्षात येतं की त्या कामातून आपल्याला लाभ झालेला आहे. असे प्रकार या काळात तुमच्यासोबत घडण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी नववर्ष अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास वर्षातील पहिले तीन महिने तुमच्या सप्तम स्थानात शनिदेव शश राजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. त्यामुळे आपण त्याला शुभ संकेत म्हणतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा शुभ संकेत म्हणजे गुरुदेव मे ते ऑक्टोबर या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान असतील. ज्योतिष नियमानुसार अकरावा गुरु अत्यंत लाभदायक मानला जातो.
इतका की ते तुमच्यासाठी एक तृतीयांश पत्रिका सकारात्मक करणार आहे. अजून एक महत्त्वाचा शुभ संकेत म्हणजे मंगळदेव फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यात तुमच्या लाभस्थानात विराजमान असतील, तुमच्यासाठी लाभाच्या भरभरून संधी निर्माण करतील. अजून एक शुभ संकेत तुमच्या अष्टम स्थानात निर्माण होणार आहे. अष्टम स्थानात निर्माण होणारा शुभयोग अनेक वेळा अडथळे, अडचणी आणि मग यश अशी त्याची दिशा असते. तर मार्च एप्रिल महिन्यात तुमच्या अष्टम स्थानात लक्ष्मी योग निर्माण होणार आहे आणि तो देखील एक खास खूप मोठा शुभ संकेत असेल असं आपण म्हणू शकतो. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीचे जातक या नववर्षात प्रचंड परिश्रम करतील. परिश्रम करत असताना इतरांच्या बोलण्यामुळे विचलित होतील, त्यामुळे तुम्ही थोडेसे मागे जाल, त्यानंतर पुन्हा प्रयत्न कराल, पुन्हा पुढे याल. थोडक्यात संघर्ष असला तरी विविध पद्धतीने तुम्ही कार्यरत राहणार आहात. या कार्यरत राहण्याचा लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी नववर्ष लाभदायक म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. विशेषतः मे ते ऑक्टोबर या काळात गुरुदेवांकडून भरपूर मोठा लाभ प्राप्त होईल, कारण ते तेव्हा तुमच्या लाभस्थानात विराजमान होतील. जसं मी आधीही सांगितलं की अकरावा गुरु हा लाभदायक मानला जातो. याशिवाय फेब्रुवारी मार्च महिन्यात मंगळ ग्रह देखील मोठा लाभ देईल. शुक्र बुधासारखे ग्रह जेव्हा अष्टम स्थानात तुमच्यासाठी लक्ष्मी योग निर्माण करतील तेव्हा देखील तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. थोडक्यात या नववर्षात विविध कालखंडामध्ये शनी, गुरु, शुक्र, मंगळ, बुध हे आपापल्या पद्धतीने लाभ देणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या नववर्षात खर्चाचे अनेक योग निर्माण होतील. खर्चाची कारणं निर्माण होतील. अंकशास्त्रानुसार हे वर्ष तसंही मंगळाच्या अखत्यारीत येतं. या नववर्षात अनेक प्रकारचे खर्च, हॉस्पिटलचे खर्च होताना दिसत असले तरी एक बाब असते की तुम्ही काही खर्च योग्य कारणासाठी केला, योग्य पद्धतीने केला, शिक्षणावर केला तर दुसरीकडे तुमचा खर्च कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंवा काही गोष्टी तुम्ही दान केल्या तर त्यातून तुम्हाला बराच फायदा होतो. तसंच खर्चात कमी येण्याची शक्यता असते, कारण आपल्या पत्रिकेतील व्ययस्थान जेव्हा कार्यान्वित होतं तेव्हा खर्च हा होणारच असतो. तो तुम्ही सकारात्मक पद्धतीने शिक्षणावर, प्रवासावर करा, दानावर करा किंवा हॉस्पिटलवर खर्च होणार असतो, हे निश्चितच आपल्या हातात नसतं. कारण जेव्हा व्ययस्थान कार्यान्वित होतं तेव्हा या सर्व गोष्टी एकाच वेळी प्रबळ होत असतात.
दोन हजार पंचवीस या नववर्षातील कोणता काळ तुमच्यासाठी शुभ राहील, कोणता अशुभ राहील हे समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांना सूचना प्रामुख्याने देऊ इच्छिते की नववर्षात सर्वांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्या. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारीचा पहिला पंधरवाडा, त्यानंतर फेब्रुवारी महिन्याचा तिसरा आठवडा आणि सप्टेंबर महिन्यातील पहिला आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता एप्रिल महिन्याचा पहिला पंधरवाडा, जून महिन्याचा पहिला पंधरवाडा आणि ऑक्टोबर महिन्याचा दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी अशुभ राहील. हे शुभ असे अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन या वर्षातील महत्त्वाच्या कामांचं नियोजन करा. उपाय सांगत असताना आपण प्रत्येक महिन्याला किंवा वर्षाला राशीनुसार उपाय सांगतो, परंतु दोन हजार पंचवीस या नववर्षातील उपायांचा विचार केला असता या वर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे. कारण दोन अधिक दोन अधिक पाच म्हणजे नऊ अंक येतो. अंकशास्त्रानुसार नऊ अंक मंगळदेवाचा आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस या नववर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव राहणार आहे. विशेष बाब म्हणजे या वर्षात मंगळ ग्रह चार महिन्याच्या वर निचीचा राहील. त्यामुळे अशा काळात की जेव्हा राहू, केतू, शनी, मंगळ चारही ग्रह विविध प्रकारे समस्या दाखवत आहे, त्या काळात जर आपण भगवान शिव यांची आराधना केली तर लाभदायक ठरेल. याशिवाय समूह शक्ती हा विषय महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे समूह शक्ती जेव्हा आपण एखाद्या मंत्राचा उच्चार करतो, जप करतो, तेव्हा त्याचा सामूहिक प्रभाव घडून येतो, जो सर्वांसाठी लाभदायक ठरतो. त्यानुसार सर्व राशींच्या सर्व व्यक्तींना आपण चॅनेलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला सांगू इच्छितो की तुम्ही दररोज ओम होम जूम सह ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षा मामृतात् स्वं भुवं भू ओम सह जूम होम ओम हा महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा म्हणावा. सामूहिक मंत्र जपाचा एक वेगळा प्रभाव घडून येईल. तो प्रभाव तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या देशाला लाभदायक ठरेल आणि तो तुम्ही नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. ते आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीविषयी अधिक माहिती समजून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.